रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मोर्चा निघालेला होता आणि त्यामध्ये सरकारला अल्टिमेटम देण्यात आलेला आहे, GR रद्द जर केला नाही तर मुंबई शहर संपूर्ण जाम करू अशा स्वरूपाचं वक्तव्य करण्यात.
या मोर्चामध्ये ओबीसी समाजाची पुन्हा एकदा दिशाभूल करण्याचं नियोजित षडयंत्र या ठिकाणी झालं. खरं तर आपण बघितलं पाहिजे की 2 सप्टेंबरचा हा जो GR आहे हा फक्त मराठवाड्यापुरता आहे. निजाम राज्य जेव्हा होतं तेव्हा काढता आणि मराठवाड्याच्या बाहेरचा हा GR नाही आहे. दुसरा GR मध्ये वडेट्टीवार आणि 30-40 प्रतिनिधी आहे तेव्हा माननीय मुख्यमंत्री अजित पवारजी, एकनाथ शिंदेजी, मी स्वतः आम्ही त्या बैठकीत होतो आणि त्या बैठकीमध्ये प्रत्येक मुद्द्यावर माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि आम्ही या शिष्टमंडळाचं संपूर्ण संभ्रम आणि त्यांच्यामध्ये जो गैरसमज निर्माण झाला तो काढला आणि हेही सांगितलं की या GRचा कोणी दुरुपयोग करणार नाही. कुठलाही तहसीलदार, प्रांत किंवा कुठलाही अधिकारी हा चुकीचे कास्ट सर्टिफिकेट त्या ठिकाणी इश्यू करणार नाही. जो खरा कुणबी आहे त्यांनाच कास्ट सर्टिफिकेट मिळेल आणि तशा लेखी सूचना त्या GR मध्ये ऑलरेडी त्या ठिकाणी आहे. खरं तर हे समजून घेतलं पाहिजे, उद्धव ठाकरे सरकार असताना ओबीसी समाजाचं आरक्षण गेलं, वडेट्टीवारजी त्या मंत्रिमंडळामध्ये होते. देवेंद्र फडणवीस सरकार आल्यानंतर पुन्हा एकदा या राज्याला ओबीसीचं 27% आरक्षण मिळालं. या राज्याला ओबीसी मंत्रालय देवेंद्र फडणवीस सरकारने दिलं. या राज्याला महाज्योतीच्या माध्यमातून 67 हॉस्टेल या ठिकाणी या राज्यामध्ये मिळत आहेत. म्हणजे तुम्ही सत्तेमध्ये असताना ओबीसी करता काही करायचं नाही आणि सत्तेमधनं गेल्यानंतर मात्र ओबीसीचा कांगावा करायचा. मला सांगा, या मोर्चेकरामधले जे नेते आहेत त्यांनी की या राज्यातलं ओबीसीचं 27% आरक्षण कुणी काढलं होतं आणि सुप्रीम कोर्टामध्ये तुम्ही काय बाजू मांडली होती? देवेंद्र फडणवीस सरकारला सुप्रीम कोर्टात बाजू मांडून ओबीसीचं आरक्षण आणि आज ज्या निवडणुकीसाठी बैठका सुरू आहे, परवा मला जे कोर्टाने निर्दोष सोडलं नागपूरमध्ये, हे खरं तर यांचं पाप. आणि आताही मी सांगतो आपल्याला की पुढच्याही काळामध्ये आम्ही या ठिकाणी ओबीसी समाजाला कुठलाही धक्का लागणार नाही असं वचन त्या शिष्टमंडळाला दिलं. पण त्यांचा मोर्चा नियोजित होता, त्यामुळे त्यांनी मोर्चा काढला. पुढच्या काळातही या सर्व ओबीसी शिष्टमंडळाच्या लोकांना काही गैरसमज असेल GR बद्दल, त्यांना काही शब्द न शब्द अजून काही खुलासे पाहिजे असतील, अजून काही स्पष्टीकरण करायचं असेल तर आम्ही त्या ठिकाणी सरकार स्पष्टीकरण करायला तयार आहे. या GRनी कुठल्याही परिस्थितीमध्ये एकही चुकीचा व्यक्ती ओबीसीमध्ये येणार नाही. आमचं सरकार, देवेंद्र फडणवीस सरकार ओबीसीवर कोणताही अन्याय होऊ देणार नाही, कारण माननीय मोदीजींनी ओबीसी आयोगाला संविधानिक दर्जा दिला आणि तिथून पासून महाराष्ट्रापर्यंत या राज्यातल्या कुठल्याही ओबीसी समाजाला या ठिकाणी पूर्ण प्रोटेक्शन आमचं सरकार देऊन आहे. आमच्या 18 पगड जाती, 353 जातीचा ओबीसी समाज हा कुठेही त्या ठिकाणी त्यांचं हित या ठिकाणी आमचं सरकार जाऊ देणार नाही, हे मी या ठिकाणी आपल्याला आवर्जून सांगतो आहे. आणि वारंवार ज्या GRचा संबंध वडेट्टीवार आणि त्यांचे लोक जोडतात आहे, हा GR केवळ त्या ठिकाणी हैदराबाद गॅजेट या संबंधी काढलेला GR आहे. महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये या GRचा इफेक्टच होत नाही. या GRने कुठंच त्या ठिकाणी उत्तर महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रात, विदर्भामध्ये कुठेही हैदराबाद गॅजेट ज्या जिल्ह्यापुरता त्या जिल्ह्याचा विषय आहे, तेही 2 सप्टेंबरचा GR जो आहे तो हैदराबाद गॅजेट संबंधी ज्या जिल्ह्याचा आहे त्या जिल्ह्यातही खोटं प्रमाणपत्र इश्यू होणार नाही, खोडतोड असलेले प्रमाणपत्र इश्यू होणार नाही. ज्यांची वंशवाढीमध्ये इमानदारीने कुणबी आहे तेच त्या ठिकाणी इश्यू होणार आहे. त्यामुळं ओबीसी समाजाची चालवलेली दिशाभूल ही थांबवली पाहिजे. आम्ही सुद्धा ओबीसी समाजाला या ठिकाणी प्रत्येक GR मधला वाक्य न वाक्य, शब्द न शब्द या ठिकाणी मांडणी करून ओबीसी समाजाच्या मनातला संभ्रम दूर करण्याकरता या ठिकाणी आम्ही पुढाकार घेणार आहोत.
आपलेच मंत्रिमंडळातील नेते भाऊ, आपलेच मंत्रिमंडळातील जे मंत्री आहेत महत्वाचे, एकूणच कधीपर्यंत ते मदत मिळेल काय?
साहेब, याच्यामध्ये तुम्ही असं म्हणत असताना दुसऱ्या बाजूला ओबीसी.
परवाच GR झाला, परवाच त्या ठिकाणी तालुके जाहीर झाले. आता एवढा मोठी मदत वाटप करायची आहे, महसूल खात्याला आणि कृषी खात्याला वाटप करायची आहे. ॲग्री स्टॅकवर त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी वाटप करतो आहे. कुठल्याही गलत चुकीच्या व्यक्तीला मदत जाऊ नये आणि एकही व्यक्ती सुटू नये याची काळजी घ्यायची आहे. आता काही जिल्ह्यातले काही तालुके सुटले, जसं अमरावतीमधले 8 तालुके सुटले, यवतमाळमध्ये 3 तालुके सुटले, नांदेडमधला काही भाग सुटला, असा जो भाग आहे त्याचाही त्या ठिकाणी रिपोर्ट मागितलेला आहे. एका दिवशी निर्णय होत नाही. आम्ही या ठिकाणी जे पॅकेज दिलं आहे, मी तुम्हाला एवढंच सांगेल, महाराष्ट्राच्या इतिहासामधलं सर्वात चांगलं पूरहानीचं पॅकेज हे होतं की आहे. आणि त्यामुळं थोडा वेळ लागेल, शेवटपर्यंत पैसा जायला थोडा वेळ लागतो, पण दीपावलीपूर्वी मॅक्झिमम लोकांना, आणि काही त्या ठिकाणी KYC नसेल, काही ठिकाणी ॲग्री स्टॅकवर नसेल, काही ऑनलाईन पद्धतीमध्ये प्रॉब्लेम आला असेल, प्रत्येक शेतकऱ्याला आमच्याही कार्यकर्ता मदत करणार आहे, महायुतीचाही कार्यकर्ता मदत करणार आहे. मोठ्या प्रमाणावर जनतेकडनं मदत येत आहे दुष्काळग्रस्त निधीमध्ये. त्यामुळे या राज्यामधला कुठलाही शेतकरी वंचित राहू नये हे महसूल खातं बघणार आहे. आमचे जिल्हाधिकारी, प्रांत, तहसीलदार या सर्वांचा रोज मी त्या ठिकाणी आढावा घेतो आहे आणि मी तुम्हाला आश्वस्त करतो, या राज्यातला एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही.
नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला अशी मोहीम नाशिक पोलिसांनी पूर्णपणे नष्ट करतायत. अनेकांना अटक या ठिकाणी झाली, सर्वच पक्षातल्या
ते चांगलं आहे ना.
त्याच्यात भाजपचे जास्त आहेत.
काय?
त्याच्यात भाजपचे जास्त आहेत.
गुन्हेगार.
नाही, गुन्हेगार जरी कलमा दाखल झाला पोलिसाकडनं, शेवटी कोर्टाची शिक्षा होऊ द्यावं लागतं.
गुन्हेगार.
कुणालाही गुन्हेगार ठरवताना गुन्हा दाखल होतो. कधी कधी परवा माझा गुन्हा दाखल झाला होता, म्हणजे मागच्या उद्धव ठाकरे सरकारमध्ये असा गुन्हा दाखल झाला की जसं आम्ही डाका टाकला, ते मग कोर्टाने परवा आम्हाला सोडलं. ओबीसीच्या आरक्षणाकरता आम्ही कोर्टात जेलमध्ये गेलो. काही काही राजकीय गुन्हे असतात, काही काही ठिकाणी थोडे गंभीर गुन्हे असतात. शेवटी कोर्ट ऑर्डर आल्याशिवाय कुणालाही त्या ठिकाणी पक्का गुन्हेगार, हा ठीक आहे गुन्हा झाला आहे, त्याला शिक्षा झाली पाहिजे. त्याकरता सरकारने ज्या पद्धतीने लवकरात लवकर त्या ठिकाणी चार्जशीट करून त्या गुन्हेगाराला जेरबंद केलं पाहिजे. आणि चांगली मोहीम आहे, समाजामधला एक चांगला संदेश जाईल की गुन्हेगाराला वचक आणण्याकरता गृह खातं काम करताय.
साहेब, पण या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर एक ओरड अशी सुरू झाली की राजकीय पक्ष जे आहेत त्यांच्यामध्ये जर गुन्हेगारी पार्श्वभूमीचे लोक असतील किंवा त्यांच्या कुटुंबाला उमेदवारी देऊ नये अशा स्वरूपाचा एक सूर दिसतोय.
असा आहे की हा सूर असलाही पाहिजे समाजाचा, नसायला काही अडचण नाही. पण त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने एखाद्या वेळी चांगला व्यक्ती आहे, काही गुन्हा दाखल झाला असेल तर त्याच्या आधारावर आपण ते हे करतो, ॲफिडेविटमध्ये आणतो आणि आपण त्या ठिकाणी ॲफिडेविट जाहीर करतो की, आणि ते पब्लिकली जाहीर करतो की माझ्या किती गुन्हे माझ्यावर आहे, आणि त्यांना पाहून लोक मतदान करतात. शेवटी मतदान सुद्धा तुमची संपत्ती आणि तुमचा गुन्हे किती दाखल आहे याच्या आधारावर तुम्हाला पब्लिश करावं लागतं जनतेमध्ये, माझी पार्श्वभूमी काय आहे, आणि मग पार्श्वभूमी पाहूनच त्या ठिकाणी जनता मतदान करतं. आणि त्यामुळे मला वाटतं हे ओपन आहे आणि ओपनमध्ये माणसाला कळतं की याची पार्श्वभूमी जर चुकीची आहे तर लोक नाही मतदान करणार. हा जर ते समाजामध्ये चुकीचा व्यक्ती दिला आहे तर नाही मतदान करणार. पण आम्ही बघतो की त्या ठिकाणी पूर्ण पार्श्वभूमी त्या ठिकाणी जाहीर करतो.
साहेब, पुण्यातला जो गुंड आहे घायवळ नावाचा, त्याला बंदुकीचा परवाना हा पुणे आयुक्तांनी दिलेला नव्हता.
सर्वांना नाद लागलेला आहे, शेतकऱ्यांना उद्देशून बोलले. आणि निवडणुकीच्या वेळेस आम्ही आश्वासनं देत असतो, म्हणजे एखाद्या वेळेस नदी पाहिजे असेल गावात तर आम्ही सांगतो नदी आणून द्या, खरंच असं होत नाही. काय सांगाल तुम्ही?
नाही, देवेंद्र फडणवीसजी, एकनाथ शिंदेजी, अजित पवारच्या सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफीचं वचन दिलं आहे आणि ते वचन पूर्ण होणार.
आता हे वचन पूर्ण करताना एकच गोष्ट त्या ठिकाणी आम्ही वारंवार तपासतो. आमची जे समिती तयार केली आहे, जे सर्वेक्षण या ठिकाणी करतो आहे, कोणी फार्म हाऊस बांधलं, कोणी शेतात घर बांधलं, यांची सरसकट कर्जमाफी करणे म्हणजे श्रीमंत शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याऐवजी गरीब शेतकरी ज्याला 50-50 वर्ष शेतीमध्ये राबला पण त्याचा कर्जाचा बोजा वाढतोय, अशा पात्र शेतकऱ्याची कर्जमाफी करण्याची शासनाची भूमिका आहे. बाळासाहेब कुठल्या याच्यात बोलले मला माहिती नाही, पण एक मात्र पक्क, शासन हे कोणत्याही परिस्थितीत जे संकल्पनामा या राज्याला दिला कर्जमाफीचा, शासन ते करणार आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, एकनाथजी आणि अजितदादा हे जेव्हा पुढच्या काळात, कारण शेवटी पहिल्याच वर्षी सारं होत नसतं, निवडणुकीमध्ये आम्ही दिलेलं वचन हे पूर्ण त्या ठिकाणी आमच्या कार्यकाळात पूर्ण करायचं असतं आणि त्यामुळे आज शेतकऱ्याला कर्जमाफी दिली, 2029ला जर दिली, शेवटी कर्जमाफ होणारच आहे, कर्जाचा बोजा वाढला तरी. त्यामुळे मला असं वाटतं थोडं याच्यामध्ये थोडं बाळासाहेब का बोलले मला माहिती नाही, पण आमचं सरकार शेतकऱ्याची कर्जमाफी करेल या भूमिकेत आहे.
राधाकृष्ण विखे पाटील म्हणलेले आहेत, त्यांनी काल जरांगेंची भेट घेतली त्यावर बोलले आणि आजपर्यंत ओबीसी समाजाने त्यांना मतदान केलं, इथून पुढे ओबीसी समाजाने मतदान करणार आहे असं म्हणतात.
आमदार रोहित पवार यांचे चौकशी.
नाही, असं आहे, मतदानाचा काय संबंध आहे? कुठल्याही व्यक्तीने कुणाच्या हाती कोणाचे मतं नसतात. शेवटी मतदान करणारा व्यक्ती जो असतो हा जात, धर्म, पंथ या बाजूचा विचार करून, बाजूचा विचार सोडून डेव्हलपमेंटला मतदान करतो. महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसजींनी 2029चा महाराष्ट्र, 2034चा महाराष्ट्र, 2047चा महाराष्ट्र याचं व्हिजन तयार केलं आहे. मला विश्वास आहे की महाराष्ट्राची जनता ही महायुतीला मतदान करेल. कुठल्याही निवडणुकीमध्ये कोणता मतदार हा त्या ठिकाणी आपला आहे असं त्या ठिकाणी थोडं तयार करून आतापासून मतदानात याला हरवू त्याला हरवू, निवडणुकीला वेळ आहे, निवडणूक समोर आहे स्थानिक स्वराज्य संस्थेची. कुठल्याही व्यक्तीवर असा द्वेष आरोप न करता हे समजून घेतलं पाहिजे की त्या ठिकाणी कुठलाही GR निघताना सरकारचा हेतू काय आहे. सरकारचा हेतू स्पष्ट होता की कुणबी सुटलेला व्यक्ती जो आहे तो ओबीसी आरक्षणामधून वंचित राहू नये याकरता केलेला या ठिकाणी हैदराबाद इनाम जो भाग होता, हैदराबाद त्या ठिकाणी गॅजेटचा, त्या भागाकरता घेतला निर्णय आहे. त्यामुळे पूर्ण महाराष्ट्रात आकांड तांडव करून पूर्ण महाराष्ट्रामध्ये असं काही झालं आहे की पूर्ण महाराष्ट्र ओबीसी समाज आणि या ठिकाणी त्यांचा अन्याय होतो आहे. आम्ही बसलो आहे ना, देवेंद्र फडणवीसजी हे खऱ्या अर्थाने ओबीसीच्या संपूर्ण रक्षणाकरता एक अत्यंत प्रभावीपणे काम करणारा कार्यकर्ता राज्याच्या मुख्यमंत्री पदावर आहे.
मी स्वतः कॅबिनेट सब कमिटीचा अध्यक्ष आहे, त्यामुळं कुठल्याही ओबीसीच्या कार्यकर्त्याला, समाजाला कुठल्याही पद्धतीने अन्याय होणार नाही याचं संरक्षण करते आमचं सरकार आहे. अजितदादा, एकनाथ शिंदेजीही त्या ठिकाणी बसलेले आहेत. त्यामुळं ओबीसीच्या मनातला संभ्रम दूर करावा. संभ्रम तयार करणाऱ्या लोकांनी त्या GRचा अर्थ चुकीचा लावून जनतेला भडकू नये, ओबीसी समाजाला भडकू नये, हे या ठिकाणी मी वारंवार सांगतोय.
राजकीय पक्षातली गुन्हेगारी संपवण्याची
21,000 कोटींचे पदं जाहीर केले होते आता मध्ये लढण्याचं की भाजप इथे लढण्याचं, खरं तर या विषयावर काही मंथन झालेली आहे का आणि काही निर्णय झालेला आहे का?
आज माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आमचे अध्यक्ष रवी चव्हाणजी, मी, पंकजाताई, गिरीश महाजनजी, आमचे सर्व मंत्री या ठिकाणी आहेत आणि उत्तर महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्याचा आम्ही जिल्हा जिल्हा आढावा घेतो आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वतः या ठिकाणी नगरपालिका वाईज, जिल्हा परिषदच्या गटावाईज आढावा घेतला आहे आणि हे घेत असताना शेतकरी पॅकेज आपण जे दिलं आहे त्या शेतकरी पॅकेजचा शब्द न शब्द, वाक्य न वाक्य वाचून एकही शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित राहणार नाही याची काळजी आमच्या कार्यकर्त्यांनी घ्यायची आहे. महसूल खातं तर काम करेल, पण सोबतच कार्यकर्त्यांनी ती काळजी घ्यायची आहे. नंबर 1. नंबर 2, माननीय देवेंद्रजींनी त्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे सर्व कार्यकर्त्यांना की कोणत्याही परिस्थितीमध्ये महायुतीचा पर्याय तपासावा. महायुतीचा पर्याय निघत नसेल त्या ठिकाणी तुम्ही मैत्रीपूर्ण लढतीला समोर जावं आणि जात असताना कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या मित्रपक्षांना हर्ट होणार नाही किंवा कोणत्याही परिस्थितीमध्ये मनभेद तयार होणार नाही याची काळजी घ्यावी. कुठलाही मनभेद तयार होऊ नये महायुतीमध्ये आणि त्या ठिकाणी निवडणुका लढाव्यात. आणि ज्या पद्धतीने उत्तर महाराष्ट्र चा आढावा सुरू आहे, कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मांडलं तर विधानसभेच्या निवडणुकीपेक्षाही चांगले निकाल स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये लागतील असा त्या ठिकाणी एकूणच आढाव्याचा सूर आहे.
एका बँकेच्या उद्घाटनाप्रसंगी
नथुराम गोडसे यांच्यासोबत त्यांची तुलना केलेली आहे. शांत डोक्याने हळूहळू समाजामध्ये भांडणं लावली जात आहे आणि एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण तयार करण्याचं अशा स्वरूपाचं एक वक्तव्य त्यांनी केलेलं आहे.
हे जे हर्षवर्धन सपकाळ आहे ना, हे देवेंद्र फडणवीसजी बद्दल बोलेल तरच त्यांचं मीडियामध्ये दखल घेईल अशा भावनेत ते असतात. ते मोदीजीवर टीका करतात, देवेंद्रजीवर टीका करतात, पण खाली वर्ग बघितला पाहिजे. जे टीका करतात हर्षवर्धन सपकाळ, खाली जरा कॉमेंट तपासून बघितले पाहिजे हर्षवर्धन सपकाळांनी. कुठं देवेंद्रजी, कुठं हर्षवर्धन सपकाळ, कशाला बोलताय? उंची कमवला तेवढी उंची तुमची आहे का बोलायला? एक कशाला बोलता?
माननीय देवेंद्र फडणवीसजींनी महाराष्ट्रामध्ये 51.78% मतं घेऊन या राज्याचे मुख्यमंत्री पदावर विराजमान झाले आहेत. 51.78% मतं घेऊन देवेंद्र फडणवीसजी, 3 कोटी 17 लाख मतं घेऊन देवेंद्र फडणवीसचं सरकार आलं आहे. एकनाथ शिंदेजी, अजितदादाचं सरकार आलं आहे. काय मला वाटतं, ज्या ठिकाणी पूर्णच काँग्रेस साफ झाली आणि आता हे तोंडाच्या वाफा फेकतात आहे, काही अर्थ नाही आहे. देवेंद्र फडणवीसांचीवर बोलणे म्हणजे सूर्याला दिवा दाखवण्यासारखं आहे.
आज साहेब, उत्तर महाराष्ट्राची मिटिंग आज नाशिकमध्ये घेतली. आगामी ज्या प्रमाणपत्र हे वाटले जात आहेत आणि ओबीसी आरक्षणाला धक्का लागलेला आहे, असं त्यांनी आज थेट आरोप केलेला आहे.
मी वारंवार मागच्या वेळी भुजबळ साहेबांनी बसलो होतो, 3 कॅबिनेट सब कमिटीमध्ये बसलो, मी अध्यक्ष आहे, भुजबळ साहेब या कमिटीमध्ये आहे. त्यांना मी वारंवार सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये जो प्रांत आणि तहसीलदार आहे, हैदराबाद गॅजेटच्या GRच्या चुकीचा अर्थ काढून कुठलेही खोटे प्रमाणपत्र, खोडतोड असलेले प्रमाणपत्र देणार नाही. सरकारचं पूर्ण लक्ष खोट्या प्रमाणपत्र दिलं त्यावर आहे. मी स्वतःचा आढावा घेतो आहे. कुठलंही खोटं प्रमाणपत्र, चुकीचे प्रमाणपत्र, खोडतोड झालेलं प्रमाणपत्र त्या मराठवाड्यामध्ये किंवा कुठेही राज्यामध्ये होणार नाही, याची काळजी सरकारने घेतली आहे. मी रोजचा रिपोर्ट घेतो आहे. एकही प्रमाणपत्र खोटं गेलं तर त्या अधिकाऱ्याची जबाबदारी फिक्स होणार आहे.
शेतकरी उद्ध्वस्त होत असताना माणिकराव कोकाटे हे दुबई कतारला
कुठल्याही पक्षाचा गटाचा असला तरी
मी तुम्हाला आवर्जून सांगतो, उद्धव ठाकरे सरकारच्या काळात उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना घायवट यांच्यावर कोणताही गुन्हा दाखल नाही असं सर्टिफिकेट तपासून बघा. हा उद्धव ठाकरे सरकारच्या काळात केलेला संपूर्ण कार्यक्रम आहे आणि त्यामुळं जरा एकदा तुम्ही ते डेट चेक करा. म्हणजे घायवटवर कुठला गुन्हा नाही, त्याला शस्त्र परवाना देऊ शकता वगैरे वगैरे जे काही असेल ते जरा एकदा समोर येईलच आपल्या आणि समोर सर्व पुरावे येतीलच. त्यामुळं थोडा काही वेळ थांबा.
अहिल्यानगरमध्ये काल MIMची सभा झालेली आहे. त्यामध्ये भाजपवर आरोप करण्यात आले की महाराष्ट्र शांत करण्याचं काम भाजप करते.